नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या पिढीला संतांचे विचार प्रेरणादायी आहेत, ते काम कीर्तनातून होतं. इंदुरीकर महाराज. सावेडीमध्ये संत तुकाराम महाराज प्रतिष्ठानच्या वतीनं इंदुरीकर महाराजांचं कीर्तन संपन्न झालंय. आजच्या आणि येणाऱ्या पिढीला संतांचे विचार प्रेरणादायी असून ते रुजवण्याचं काम कीर्तनाच्या माध्यमातून होत असतं. वारकरी संप्रदाय खूप महान असून त्याचा वारसा आपल्या सर्वांना पुढे घेऊन जायचा आहे. ज्ञानदेव आहे व देवज्ञान आहे. देव भेटायची गोष्ट नसून ती अनुभवायची गोष्ट आहे. उपवास आणि पारायण करून देव भेटत नाही. सावतामाळी, गोरोबा, कुंभार, संत जनाबाई देवाकडे गेले नाही तर देव त्यांना भेटायला आले होते. त्यांचे कर्म चांगले होते. आपणही चांगले कर्म करा, देव आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात भेटेल, असे प्रतिपादन निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर महाराज यांनी केलंय. सावेडीमधील महापौर उद्यान येथे श्री संत तुकाराम महाराज प्रतिष्ठानच्या वतीनं समाज प्रबोधनकार इंदुरीकर महाराज यांचं कीर्तन संपन्न झालं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, अभय आगरकर, संदीप महाराज खोसे, शिवाजी चव्हाण, उपमहापौर अनिल बोरुडे, माजी सभागृह नेते रवींद्र बारसकर, दिलीप भालसिंग, बाबासाहेब सानप, संगीता खरमाळे, मोहन मानधना, अक्षय वाकळे, प्रिया जानवे, दुतारे महाराज, वंदना ताठे, पल्लवी जाधव, रेणुका करंदीकर, छाया राजपूत, लतिका पवार, नितीन शेलार आदींसह मोठ्या संख्येने भाविक वर्ग उपस्थित होते.
महाराज प्रतिष्ठानच्या वतीने जो कीर्तन सोहळा आयोजित केलेला आहे तो कोणासाठी केलेला आहे तर मी सांगतो, आज आपले सुजयदादा विखे पाटील आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आपण माता भगिनी आणि भक्तगण एवढ्या मोठ्या संख्येने आलात तर मी आपलं सर्वांचं स्वागत करतो व प्रत्येकाने महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये. दादांचं भाषण झाल्यावर महाप्रसाद होणार आहे. आपल्याला कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने महाप्रसाद घ्यावा ही विनंती.
नगर येथे आमचे सहकारी, आपल्या या परिसराचा अविरत विकास करणारे आणि या अहिल्यानगरचे माजी महापौर माननीय श्री बाबासाहेबजी वाकळे यांच्या वतीने आयोजित असलेल्या आज या कीर्तन संध्येला ज्यांचं आपलं कीर्तन लाभलं असे आमचे परिवारातले मार्गदर्शक हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराज, उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष अभय जागरकर, सर्व सन्माननीय माजी नगरसेवक, आमच्या माता भगिनी, सर्व या परिसरातील ग्रामस्थ आणि मित्रांनो, मी महाराजांचे मनापासून आभार व्यक्त करतो. महाराज आणि आम्ही एकाच परिसराचे आहोत. महाराज इथं सांगितलं जातं की मी कुठूनतरी लांबून आलोय असं म्हणतात, पण जाऊ द्या, आपल्या माध्यमातून, आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून चांगलं प्रबोधन समाजाला होतंय आणि एक अटूट नातं महाराजांचं आमचं आहे. आता इथून कीर्तन संपलं, महाराज चाललेत पांगरमलला, महाराज नऊ वाजता तुम्हाला तिकडे गाठतो मी, कारण की तिकडे पण मला तिकडे यायचं आहे. पण असंच प्रेम आणि सहकार्य आपण सगळ्यांनी महाराजांना करावं. आज या कीर्तन संध्येच्या निमित्ताने आपण सर्वजण आलात. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जे काही माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या सहकार्याने आपल्या या सगळ्या परिसराचा विकास करू शकलो, असंच पुढं अविरतपणे करत राहील एवढीच ग्वाही आपल्या सगळ्यांना देतो. आपल्या सगळ्यांचा प्रेम आणि आशीर्वाद जसा राहिला तसाच पुढे कायम ठेवा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
प्रतिनिधी महेश कांबळे, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
नगरनेते आमचे.